आज आपण राजगिऱ्याचे ladu बनवणार आहोत. अगदी झटपट असे उपवासाला खाऊ शकतो हे ladu. मुलांना जर शाळेत द्यायचे असेल ना तर शॉर्ट ब्रेकला सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. अगदी हात न भरता मुलं खाऊन घेतात. बाजारातून आणल्यापेक्षा घरी बनवा, खूप सोपी रेसिपी आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल आणि तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. चला मग पटकन रेसिपी बघूया. तर मी इथे 2 कप राजगिरा घेतला. आता हा मार्केटमधून आणलेला बिलकुल भाजलेला राजगिरा आहे, पॅकेटमध्ये मिळतो आणि इझिली मिळतो. आणि अशा प्रकारचा नसेल आणायचा तर तुम्ही घरीसुद्धा भाजू शकता. राजगिरा मिळतो मार्केटमध्ये, तो सुद्धा अगदी इझिली तुम्ही घरी भाजू शकता. तर मी इथे राजगिरा जो आहे 2 कप घेतला आणि तो कढईमध्ये टाकला आणि अगदी एखादी मिनिट त्याला हलकंसं गरम म्हणू शकतो किंवा हा नरम वाटत होता मला, थोडासा त्याला गरम करून घेतला आणि नाही केला ना तरी चालेल. तर इथे आता तो झाला गरम, तर मी इथे चाळून घेतला त्याला. आता बघू शकता किती कचरा निघालेला आहे. तुम्ही मार्केटमधून जरी आणला नाही भाजला ना तरी त्याला चाळून नक्की घ्या. तर इथे 2 कप राजगिरा घेतला होता, तर त्या पद्धतीने इथे 1 कप गूळ घेतलेला आहे आणि तो टाकलेला आहे भांड्यामध्ये. आणि याला अगदी लो फ्लेमवरती मिक्स करत राहायचं कंटिन्युअसली, बिलकुल एखादे मिनिटसुद्धा त्याला सोडायचं नाही. आणि हा थोडंसं पटकन मेल्ट होण्यासाठी याच्यामध्ये टाकूया एखादी चम्मच पाणी, म्हणजे मेल्ट व्हायला मदत होते, पटकन वितळतो. तर 2 ते 3 मिनिटानंतर बघू शकता अशा प्रकारे वितळलेला आहे आणि एकदम हलका फुलका त्याला फेस आलेला आहे. हलका फुलका होऊन जातो हा गूळ. आणि बघू शकता 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर अशा प्रकारे दिसत आहे तुम्हाला. आता तुम्हाला चेक करायचं असेल ना, याचं 1 ते 2 बूंद घ्या आणि तो पाण्यामध्ये टाका. लगेच अगदी सेकंदमध्ये जर कडक यायला लागले ना म्हणजे आपला पाक रेडी आहे. तर पाक रेडी होता आपला. तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत राजगिरा भाजलेला आणि असा पटापट मिक्स करायचा, बिलकुल फास्ट प्रोसिजर करायची. तर हे जे आहे आपण ladu बनवत आहोत ना, ते एकटे जर बनवत असाल ना तुम्ही, अगदी जेवढे मी घेतले आता 2 कप त्या पद्धतीने तुम्ही करा. जर 3-4 जणी वगैरे बांधायला असतील ना तर भरपूर सारा घेतला एका वेळेस तरी चालेल, म्हणजे कारण ladu बांधताना पटापट बांधावं लागतात. आता मिक्स करून झाले तर पाण्याचा हात घ्यायचा आणि अगदी असे गरम असतानाच पटापट बांधून घ्यायचे, इझिली बांधल्या जातात. तर खूप छान लागतात हे ladu, नक्की करून बघा. आता पुन्हा एकदा थोडासा पाण्याचा हात घेतला आणि अगदी थोडं थोडं जे आहे बॅटर घ्यायचं आणि मस्तपैकी असे ladu वळून घ्यायचे. एकदम असा शेप येत नाही खूप जास्त, तर अशा प्रकारे तुम्ही ladu बनवू शकता, खूप छान लागतात. उपवासाला खाऊ शकता, मुलांना शॉर्ट ब्रेकमध्ये शाळेमध्ये देऊ शकता. छोटी सुट्टी असते त्यासाठी, म्हणजे हात न भरता मुलं हे खाऊ शकतात आणि पौष्टिक तर आहेच. तर राजगिरा हा तर चांगलाच असतो. तर नक्की करून बघा. आणि लाडूसुद्धा फोडून दाखवते, मस्त असा पटकन तुटतोसुद्धा, खायला खूप छान लागतो. एकदम असं कडक, खूप जास्त कडक असं होत नाही, व्यवस्थित जर अशा प्रकारे जर केलं तर. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
झाला.
हां,
मस्त आहे.
मग काय कर,
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
घे पाहिजे.